नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सातवी विज्ञान पाठ क्रमांक दोन वनस्पती रचना व कार्य या पाठावरील स्वाध्याय व प्रश्नोत्तरे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक एक, वनस्पतींची तीन उदाहरणे द्या. अ. काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या वनस्पती. तर उत्तर आहे फणस, अननस आणि करटोली ही काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या वनस्पती आहेत. आ. खोडावर काटे असणाऱ्या. तर खोडावर काटे असणाऱ्या वनस्पती आहेत निवडुंग, गुलाब आणि लिंबू. आता आपण पुढील बघूयात. ई. लाल फुले असणाऱ्या वनस्पती. तर लाल फुले असणाऱ्या वनस्पती आहेत जास्वंद, गुलाब आणि झिनिया. आता आपण समोरील वनस्पती बघूयात. ई. पिवळी फुले असणाऱ्या. तर पिवळी फुले असणाऱ्या वनस्पती आहेत सूर्यफूल, झेंडू आणि शेवंती. उ. रात्री पाने मिटणाऱ्या वनस्पती. तर रात्री पाने मिटणाऱ्या वनस्पती आहेत रेनट्री, चिंच आणि गुलमोहर. आता आपण पुढील वनस्पती बघूयात. उ. एकच बी असणारी फळे असणाऱ्या. तर एकच बी असणारी फळे असणाऱ्या वनस्पती आहेत आंबा, लिची आणि काजू. ए. फळामध्ये अनेक बिया असणाऱ्या चिकू, कलिंगड आणि सीताफळ ह्या फळामध्ये अनेक बिया असना असतात. आता आपण पुढील प्रश्न बघूयात. नंबर दोन, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा, त्यांचे विविध भाग अभ्यासा व त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. तर या ठिकाणी आपण जास्वंद या फुलाविषयी माहिती बघूयात. यामध्ये आपल्याला जास्वंद फुलाचा देठ दिसतो आहे, त्याचबरोबर ते अंडाशय आहे, ते त्याचबरोबर जो हिरव्या रंगाचा भाग आहे त्याला निदलपुंज असे म्हणतात आणि वर वृत्त, परागकोश, कुशीवृत्त, कुशी आणि दलपुंज ही भागे आपल्याला दिसतात. या आकृतीमध्ये आपल्याला स्पष्ट दिसत आहे देठ, फुलांच्या पाकळ्या, परागकोश आणि कुशी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक तीन, काय सारखे काय वेगळे? अ ज्वारी आणि मूग. तर ज्वारी आणि मुगामध्ये सारखे काय असते? तर त्यामध्ये सारखे असते आकार खाण्यायोग्य आणि वेगळे काय असते? तर ज्वारी एकदल असते, तसेच मूग हा द्विदल असतो आणि त्यांचे मूळही वेगवेगळे असतात. आ कांदा आणि कोथिंबीर. तर या दोघांमध्ये साम्य असते. कांदा व कोथिंबीर या दोन्ही पुष्पन म्हणजे फुलं येणाऱ्या वनस्पती आहेत आणि या दोघांमध्ये वेगळेपण म्हणजेच कांद्याच्या झाडास तंतुमय मुळे असतात तर कोथिंबीरीस सोटमूळ असते. आता आपण पुढील प्रश्न बघूयात. ई केळीचे पान व आंब्याचे पान. तर या दोघांमध्ये साम्य काय असते हे बघूयात. केळी व आंबा या दोन्हीच्या पानांना देठ असतो व दोन्हीच्या पानास मध्यशीर असते. तसेच या केळीच्या पानामध्ये आणि आंब्याच्या पानामध्ये वेगळेपण काय असते ते बघूयात. केळीचे पान समांतर शिराविन्यास दर्शवते तर आंब्याचे पान जाळीदार शिना शिराविन्यास दर्शवते. आता आपण समोरील प्रश्न बघूयात. ई नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. तर या दोघांमध्ये साम्य असते. नंबर एक, नारळ आणि ज्वारी या दोघांचे बी एकदल आहे. नंबर दोन, नारळ आणि ज्वारी या दोघांची मुळे तंतुमय असतात. आता या दोघांमध्ये वेगळेपण काय असते ते बघूयात. नंबर एक, नारळ हे झाड असून ज्वारी हे झुडूप आहे. नंबर दोन, नारळाचे खोड हे कष्टमय काष्टमय म्हणजेच लाकडासारखे असते तर ज्वारीला मऊ देठ असतात. आता आपण समोरील प्रश्न बघूयात. खालील चित्राविषयींचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. खालील तुम्हाला चित्र दिसतील. नंबर अ आणि नम आ. तर अ अ ही एक एकदल वनस्पती दिसत आहे कारण तिला मोड आल्यानंतर समान दोन भाग झाले नाहीत. तसेच आ आ ही एक द्विदल वनस्पती दिसत आहे कारण तिला मोड आल्यानंतर समान दोन भागामध्ये तिचे विभाजन झालेले आहे किंवा तिचे दोन समान भाग झालेले आहेत. नंबर पाच, वनस्पतींच्या अवयवांची कार्ये स्पष्ट करा. वनस्पतीचे मूळ, खोड, पाने, फुले, फळ हे अवयव आहेत. तर मूळ अन्न, पाणी आणि क्षार शोषण करते.
मूळ म्हणजेच मूळ हे अन्न म्हणजेच पाणी आणि क्षार शोषण करते. तसेच खोड आधार देणे, अन्न साठवणे हे कार्य करते आणि पाने प्रकाश संश्लेषण करून अन्न तयार करते. फूल परागीभवन करून फळांची व बियांची निर्मिती करत आहे. फळ फळ हे झाडाचे प्रजनन माध्यम असून त्यातील बियापासून दुसऱ्या झाडाची निर्मिती होते. तर अशा प्रकारे वनस्पतींचे अवयव व त्यांचे कार्य आपण या प्रश्नामध्ये स्पष्ट केलेले आहेत. आता आपण पुढील प्रश्न बघूयात. तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतींच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत लिहा. चला तर मग आता बघूयात आपण उत्तर. आंबा, सोटमूळ, फूल, मूळ, बीजांड, पेर, अंडाशय, देठ, पर्ण, एकदल, कांड कांडे आणि पुमंग, पाकळी. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर बघितलं आहे.